सर्वांना माझा नमस्कार. आज दिनांक 29 डिसेंबर 2024. आज सेवा-साधना गुरुकुलमध्ये या वर्षातील दुसरी पालक भेट संपन्न झाली आहे. पालक भेट या शब्दाचा अर्थ होतो विद्यार्थ्यांचे आईवडील विद्यार्थ्यांना भेटण्यासाठी गुरुकुलमध्ये येतात. तर ही पालक भेट झाल्याच्या नंतर गुरुकुलामध्ये विद्यार्थी आहे अविनाश पवार. तर अविनाश पवार या विद्यार्थ्याचे वडील विजय पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत की आजची पालक भेट कशी राहिली, तुमच्या मुलामध्ये काय बदल जाणवला?
आपल्या मुलामध्ये भरपूर काय असं फरक जाणवलं. अभ्यास व्हायला काही मराठी वाचता येत नव्हती, आता 75% मराठी वाचता यायला लागली. गणित जमायला लागलं, हुशार पण झाला.
बरं.
हो.
आणि गुरुकुलमधली स्वच्छता हे आवडलं सगळं?
चांगली चांगली स्वच्छता एकदम.
बरं. आणि मुलाच्या जेवणाच्या बाबतीत?
एकदम व्यवस्थित आहे, काही अडचण नाही लगेच.
बरं. म्हणजे मुलगा आता अभ्यासामध्ये सुद्धा बदलला आहे आणि त्याचं राहणीमान बदललं आहे, तब्येतसुद्धा चांगली झाली आणि अभ्यास सगळ्या विषयाचा पाहिला.
हा, बदलला बदलला बदललं बदललं. हा हो. हा हो.
बरं. तर तुमच्यासारखे असे जागृत पालक आम्हाला अशा सकारात्मक जेव्हा प्रतिक्रिया देतात तेव्हा आमच्या शिक्षकांनासुद्धा चांगलं काम करण्याची प्रेरणा मिळते. या ठिकाणी विजय पवार यांना धन्यवाद देऊन मी थांबतो. धन्यवाद.